नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि navratri विषयक एक खूप छान अशा व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्राची सेवा म्हटलं की आपण आई भगवतीला, आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी सगळ्या गोष्टी करत असतो. पाठ करतो, विविध 9 रंगाच्या माळा अर्पण करतो, मालाबंधन करतो. त्याचप्रमाणे नवरात्राच्या उपासनेमध्ये अतिशय प्रचलित असलेला आणि देवी मातेला तिचं अस्तित्व आपल्या घरामध्ये, देवी मातेचं, आपल्या आई भगवतीचं अस्तित्व आपल्याला जाणवून देणारी सेवा म्हणजे नवरात्रीतील अखंड दीप तेवत ठेवणे. नवरात्रामध्ये अखंड दीप तेवत ठेवण्याची ही सुद्धा एक परंपरा आहे आणि बरेच जण अखंड दीप ठेवायला घाबरतात. याचं कारण असं आहे की असं म्हणतात की जर अखंड दीप आपण आपल्या घरामध्ये लावलं किंवा अखंड ज्योत आपण आपल्या घरामध्ये लावली तर ती विझता कामा नये आणि जर ती विझली तर आपल्याला दोष लागतो वगैरे असं बरंच काही सांगितलं जातं. तर याच अखंड दिव्याच्या बाबतीत मी तुम्हाला काही खूप छान आणि योग्य गोष्टी सांगणार आहे ज्या केंद्राच्या मार्फत मला कळल्या आणि त्या मी आज 15 ते 16 वर्ष झाले मी स्वतः त्या फॉलो करत आहे आणि त्या मी माझ्या सेवेमध्ये आचरणात आणत आहे. त्याच अखंड दीपाविषयी खूप छान आणि योग्य गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते आहे की सर्वप्रथम अखंड दीप कसा लावायचा, अखंड दीपाची काजळी काढताना कोणती दक्षता बाळगायची आणि काजळी काढताना आपल्याला आता दिवा म्हटलं आणि तो दिवा जर आपल्याला 9 दिवस तेवत ठेवायचा आहे सतत, तर त्यावर काजळी ही चढणारच आहे आणि अनायासपणे काजळी काढताना तो दिवा शांत देखील होऊ शकतो. आणि जर दिवा शांत होत असेल तर घाबरून जायचं काहीही कारण नसतं. आता त्यामागे देखील आपण विचार जर केला ते एक वैज्ञानिक गोष्ट आहे, त्याच्यावर काजळी चढली की दिवा हा शांत होणारच. पण जर आपण वेळेवर त्याची दक्षता घेतली, त्याच्यावरची व्यवस्थितपणे काजळी काढली तर आपला सतत 9 दिवस हा नंदादीप तेवत राहतो अखंडितपणे. पण बऱ्याचदा असं होतं की आपण काजळी काढायला जातो त्याच वेळेस दिवा शांत होतो. तर यासाठी एक नियम आपल्याला सांगितला गेलेला आहे, आपल्या केंद्रामध्ये, स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये सांगितला गेलेला आहे. तो नियम मी तुमच्यापर्यंत तुम्हाला सांगते आहे की आपण ज्या वेळेस दिव्याची काजळी काढतो त्यावेळेस दिव्याची काजळी काढण्याच्या आधी आपल्याला एक छोटासा दुसरा दिवा घ्यायचा.
तो दिवा आपल्याला आपला जी अखंड ज्योत आहे त्या अखंड ज्योतीवरून आपल्याला तो दिवा पेटवून घ्यायचा. म्हणजे आपली जी अखंड ज्योत आहे ती आपल्याला विझू द्यायची नाही, ती अखंड ज्योत आपल्याला इकडे दुसऱ्या दिव्यामध्ये घ्यायची. ती अखंड ज्योत आपल्याला या दिव्यावरून या दिव्यात घ्यायची आणि मग आपण काजळी आपल्या दिव्याची काढायची. काजळी काढताना आपल्याला नवार्ण मंत्राचा जाप करायचा. म्हणजे काजळी काढताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा आपल्याला जप करायचा आणि मग काजळी काढायची. आता अशा वेळेस जर का काजळी काढताना किंवा ती खालची वात वर ढकलताना आपला दिवा शांत जरी झाला तरी घाबरण्याचं काहीच कारण नाही, कारण आपण या दिव्यावरून दुसरी अखंड ज्योत दुसऱ्या दिव्यावर घेतलेली असते आणि ती जी ज्योत आहे पुन्हा ती काजळी व्यवस्थित स्वच्छ करून आपण दिव्याची वात वर करून या आपण जो बाजूला जो दिवा तेवत ठेवलेला होता आपल्या अखंड ज्योतीवरची जी ज्योत आपण इकडे घेतलेली त्यांनीच तो दिवा आपल्याला पेटवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दक्षता बाळगायची आहे.
हिंदू धर्मशास्त्रात शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व आहे. यंदा शारदीय नवरात्र हे 3 ऑक्टोबरला साजरी केल्या जाणार आहेत. नवरात्रीमध्ये 9 दिवस देवींच्या 9 रूपांची पूजा केली जाते. मान्यतेनुसार देवीची मनोभावे पूजा केल्यास सर्व संकटं आणि समस्या दूर होतात. नवरात्रीत अखंड दिवा लावत असाल तर पुढील नियमांचे पालन करणे अत्यंत गरजेचे आहे. तर चला बघून घेऊयात अखंड दिवा लावण्याचे नियम काय आहेत. नवरात्रीत 9 दिवस अखंड दिवा लावल्यास माता दुर्गा प्रसन्न होते. 9 दिवस दिवा न विझवता अखंड सुरू ठेवणे याला अखंड ज्योत म्हणतात. त्याचबरोबर ही ज्योत विझवणे अशुभ मानले जाते. अखंड दिवा म्हणजे ती एकदा जळली की ती पुन्हा वाढता येत नाही. नवरात्रीमध्ये अखंड ज्योती पेटवल्याने माता दुर्गा प्रसन्न होते असे मानले जाते. तसेच माता देवीचा म्हणजे आपल्या कुळदेवीचा कुटुंबावर आशीर्वाद कायम राहतो. त्यामुळे कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. अखंड दिवा प्रज्वलित केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर काही कारणाने अखंड दिवा विझत असेल किंवा अखंड दिवा पुन्हा पुन्हा विझत असेल तर अशा स्थितीत अखंड दिवा करणे शुभ मानले जात नाही. दिवा पुन्हा पुन्हा विझणे अशुभ मानले जाते. परंतु सर्व सावधगिरी बाळगूनही जर अखंड दिवा विझत असेल तर देवी आईची क्षमा मागावी. शास्त्रानुसार जर काही कारणाने दिवा विझला तर त्यात पुन्हा वात टाकू नका. अखंड दिवा लावताना वात ही मोठी ठेवावी आणि अखंड दिवा आपण ज्यावेळेस लावू त्यावेळेस असं तांदळाचं अष्टदळ कमळ काढून त्यावर हळदी कुंकू अर्पण करून आपल्याला अखंड दिवा त्या ताटामध्ये किंवा पाटावर किंवा तुम्ही ज्या ठिकाणी ठेवत असाल त्या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. आणि दिव्यामध्ये वात साधारण 9 दिवस अखंडितपणे जळेल अशी ठेवायची आहे आणि पांढरी कोरी शुभ्र वात न ठेवता त्या वातीला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. अखंड दिव्यात वात महत्त्वाची मानली जाते, त्यामुळेच आधीच लांब आणि मोठी वात बनवून ठेवावी. ज्या ठिकाणी अखंड दिवा प्रज्वलित केला जातो तेथे नकारात्मकता राहत नाही अशी मान्यता आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात सुख समृद्धी कायम राहते. अखंड दिवा लावल्याने जीवनात प्रकाश आणि आनंद मिळतो. गाईच्या तुपात अखंड ज्योती पेटवल्याने घरातील वातावरण जंतुमुक्त होतात आणि नकारात्मकता दूर होते. तसेच घरातील वातावरण देखील शुद्ध राहते. अखंड दिवा लावण्यासाठी मोहरीच्या तेलात अखंड दिवा लावल्यास घरात सुख समृद्धी येते, तसेच पितर शांत राहतात. याचबरोबर अखंड दिवा आपण तिळाच्या तेलाचा समृद्धिकारक म्हणून लावू शकतो. आणि तुमच्याकडून हेही शक्य होत नसेल तर आपला नॉर्मल जो तेलाचा आपण जे तेल वापरतो त्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल. श्रद्धा ही महत्त्वाची आणि देवीसाठी आपण अखंड ज्योत लावतो आहे हे अतिशय महत्त्वाचे आणि देवीला श्रद्धायुक्त अंतःकरणाने समर्पित केलेली आपली भक्तीच होय. तर अशा पद्धतीने आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा आपण जो अष्टदळ कमळ काढणार आहोत तो तुम्ही ते तांदूळ तुम्ही लाल, हिरव्या, पिवळ्या रंगाने देखील रंगवू शकता, पण या तांदळाचा योग्य वापर व्हावा आणि ते तांदूळ प्रसाद म्हणून आपल्या प्रत्येकाच्या पोटामध्ये जावे या हेतूने जर तुम्हाला दिवा लावायचा असेल तर तुम्ही त्यात कलर न टाकलेलेच चांगले. अखंड दिवा सतत पेटत असताना आता साहजिकच आहे, त्याला वैज्ञानिक कारण आहे, कारण 9 दिवस जळणारा दिवा हा काजळी धरणारच आहे आणि काजळी धरल्यामुळे दिवा शांत होण्याची देखील शक्यता असते. तर अशा वेळेस ज्यावेळेस आपल्याला दिव्याची काजळी काढायची आहे तर काजळी काढण्यासाठी एखादी काठी किंवा एखादी टाचणी, सुई आपल्याला दिव्याच्या जवळच ठेवायची, जेणेकरून आपली वेळेवर धावपळ होणार नाही. आणि ज्या वेळेस आपल्याला काजळी काढायची आहे त्या अगोदर आपल्याला या अखंड ज्योतीवरून एक वेगळी ज्योत आपल्याला घ्यायची आहे. या अखंड ज्योतीवरून आपल्याला वेगळी ज्योत म्हणजे एक छोटासा वेगळा बाजूला एक दिवा पेटवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली अखंड ज्योत जरी आपण काजळी काढताना आपल्याकडून शांत झाली तरी आपली अखंड ज्योत कायम तेवत राहते. आणि काजळी अशा पद्धतीने आपल्याला वेगळ्या दिव्यामध्ये ही ज्योत एका ज्योतीवरून दुसऱ्या ज्योतीवर आपल्या एका दिव्यावरून दुसऱ्या लहान दिव्यावर घ्यायची आहे. आणि काजळी काढताना आपल्याला काजळी काढताना असं होऊ शकतं एखाद वेळेस, कारण शेवटी तो दिवा आहे. काजळी काढताना दिवा शांत देखील होऊ शकतो. तर यासाठी आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे की आणि केंद्रामध्ये देखील सांगितलं गेलं आहे की दिव्याची काजळी काढताना आपल्याला नवार्ण मंत्राचा जाप करतच आपल्याला दिव्याची काजळी काढायची आहे, जेणेकरून दिवा शांत जरी झाला तरी आपली इकडे जी ज्योत आहे दिव्यावरची ती सतत तेवत राहणार आहे आणि जे दिवा शांत झाल्याचं जे दोष किंवा आपल्याला जी काही आपल्या मनात जी काही भीती उत्पन्न होते ती देखील राहणार नाही. मुख्यत्वे दिवा शांत जरी झाला तरी भ्यायचे कारण नाही, पण वारंवार जर आपण सगळ्या व्यवस्थित सगळ्या सावधगिरी बाळगून जर का दिवा शांत होत असेल तर मात्र देवीची क्षमा मागायची आणि काही चुकलं असल्यास त्यासाठी नाक घासणी करून मग अखंड दिवा पुन्हा तेवत ठेवायचा. त्यानंतर आपण तुम्हाला याआधी सांगितलं की आपण हा जो अखंड दिवा लावतो या दिव्याला नेहमी कुंकू लावूनच हा दिवा तेवत ठेवायचा. या अखंड दिव्याची ज्योत ही लाल रंगाने किंवा लाल रंगाने आणि हळदी कुंकवाने आपल्याला हळदी कुंकामध्ये भिजवूनच आपल्याला ही अखंड ज्योत तयार करायची आहे. आणि तुम्ही हा दिवा आणखीन सकारात्मक होण्यासाठी या दिव्यामध्ये एक लहानसा कापराचा तुकडा देखील टाकू शकता.
आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ नवरात्राविषयीच्या छान सेवा, त्याचप्रमाणे शिव महापुराणात सांगितलेले काही नवरात्राचे उपाय घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहोत. तर पुन्हा आपल्या चॅनलवर नक्की भेट द्या. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.